Hello everyone, welcome and welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त, मजेत असाल. तर आज आहे आज थर्सडे आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 5. आत्ता मी चाललो आहे मटेरियल द्यायला. एक दोन ठिकाणी मटेरियल देऊयात. येता येता काहीतरी काहीतरी खाऊयात. आणि आज यश आणि एंजल्स आहे ना, त्यांनी Birds घेतलेले आहेत, तर ते पण दाखवते. पक्षी छोटे छोटेसे आहेत, तर तेही दाखवते. आणि ही मी कुर्ती आज जी घातली ना, ती मी मिशोवरनं घेतली, खूप छान आहे. मला ना कुर्तीचं फार वेड नाही आहे, पण सध्याची शॉर्ट कुर्तीची फॅशन चालू आहे ना, ती फार छान वाटते जीन्ससोबत. तर ही ना खूप शॉर्ट नाही आहे ॲक्च्युली, थोडीशी लाँग आहे, पण छान आहे. याचा पण हॉल व्हिडिओ मी उद्या टाकेन. तर चला, आधी मटेरियल देऊ. मी दाखवते पसारा किती आहे. बघा किती पसारा आहे तिथे. हा, हे जे गोणीत भरलं आहे ना, हे आपल्याला डिस्पॅच करून आहे. इतके छोटे. थांब एक मिनिट बाबा. फ्रेंड्स, एंजलने आणलेत हे छोटे छोटे दोन पिल्लू. नको ना एंजल, आला तर तो पळून जाईल बाई, आई मला ओरडल. तुझ्या पप्पाचा जीव येत ना ते. पोपट आहे का काय?
पोपट नाही आहे.
मग ए, हॅलो बोल, हॅलो, मिठू मिठू बोल.
लव बर्ड.
बोल. ते बघतोय इकडे तिकडे, तू दुसरीकडे आला ना. हे एंजल दीदी बघ, एंजल दीदी. अरे अरे, तुला बाहेर यायचं? बघ ही एंजल. आणि बोलते की ते येणार नाही, असे पळाले असते तर. मी त्यांना बडबड करायला लागते म्हणजे. बघ ते कसे हे करताय. शांत बसलं काय करत नाही, बडबड केली का मग करता. काय करायचं? इकडे बघतोय तू. एंजलला हाय कर, हाय हाय एंजल.
करतो हा.
हाय मिठू मिठू मिठू, टिंग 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 टिंग. तर इथे यांना पाणी आहे आणि हे त्यांचं आईने आणलं ना काल हे खायला. हे यांचं खायचं आहे. आणि हे पाणी. पाणी कोणी भरून ठेवलं? पप्पाने. Good good good. हे एंजलचे पक्षी. आणि यश कुठे राहिलं ग अजून? हाय हाय बोल, हाय. मिठू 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 बोल बोल बोल.
त्याला आहे ना, असं हे आहे ना, हा आठवलं की खातात ते. ते असं.
तर फ्रेंड्स, हे बघा, इथे असं हे बनवतात. गुड फ्राय टिक्का आपण ऑर्डर केला आहे आणि ते अशा प्रकारे जे आहे ते गाडीमध्ये सेटअप केलं आहे त्यांनी.
For franchise. ऐक ना, फॉर फ्रँचायसी याचा अर्थ ही फ्रँचायसी घेतलेली वाटतं, है ना? गाईज, इथे नंबर आहे, तर तुम्हाला फ्रँचायसी घ्यायची असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकतात. एक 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 त्यांचं तसे बनवायचं चालू आहे. ते बनवून एक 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 असं ठेवतायत. I think आत्ता ते पायनॅपलवालं ठेवलं आणि खाली जे हे करतायत ना, ते आपलं याचं आहे वाटतं, ते वूडवालं जे आपण ऑर्डर केलं आहे ना 120 रुपीजला 8 पीस, ते I think so. असं
नाही सर.
फ्रेंड्स, हे आलं आहे आणि खूप गरम आहे, खूप चुझी पण आहे. चुझी, ज्युसी, ज्युसी, सॉरी, चुझी नाही, ज्युसी, ज्युसी आणि गरम, ज्युसी आणि गरम.
थोडं लांब होईल, लय जवळ होते.
तू थोडं लांब कर ना. बघते काय.
येतं येतं.
मस्त आहे. तू हा.
बस.
बस, मी इथं ठेवलं.
Worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
There's no time to be scared.